आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणारा आणि चटपटीत असा लागणारा गुळांब्याची रेसिपी. तुम्ही अशा पद्धतीने गुळांबा बनवला तर तुम्ही कायमस्वरूपी अशाच पद्धतीने गुळांबा बनवाल याची खात्री मी देते. हा गुळांबा वर्षभर टिकतो आणि त्याचा कलरही चेंज होत नाही आणि त्याची टेस्टही अशाच पद्धतीने टिकून राहते. मी एक निवेदन करते, जर माझ्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आणि रेसिपी आवडल्यानंतर नक्की तुम्ही कमेंट करा. चला तर आपण गुळांबा बनवायला घेऊया. गुळांब्यासाठी मी इथं गावठी कैरी वापरलेली आहे. तुम्ही तोतापुरीही वापरू शकता, परंतु माझ्याकडे गावाकडच्या आलेल्या कैऱ्या असल्यामुळं मी गावठी कैरीचा वापर करणार आहे. सुरुवातीला आपण कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहेत आणि या पद्धतीने चिरून घ्यायच्या आहेत. पण जर अशी पिवळी कैरी आली तर तुम्ही ती काढून टाकायची आहे, कारण तो पिकलेला भाग असतो आणि आपला गुळांबा खराब होऊ शकतो. मी कैरी घेतलेली नाही, मी साईडला काढून ठेवलेली आहे. हे पहा, अशा पांढऱ्या शुभ्र ज्या कैऱ्या असतात त्याच गुळांब्यासाठी किंवा आपण लोणच्यासाठी वापरू शकतो. आणि मी सालीसहित कैरी घेतलेली आहे, जेणेकरून सालसुद्धा त्या गुळामध्ये शिजते आणि अतिशय छान टेस्टी लागते. चोखून खायला अगदी कैरीच्या लोणच्यासारखी छान लागते. या पद्धतीनं चौकोनी तुकडे आपण करून घ्यायचे आहेत. इथं गुळांबा करण्यासाठी मी स्टीलचा पातेल्याचा वापर केलेला आहे आणि आपल्या जेवढ्या कैरी आहेत तेवढाच गूळ मी पातेल्यामध्ये घालून गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाव कप पाणी घातलेलं आहे आणि तो पाक करण्यासाठी ठेवलेला आहे मी. त्यामध्ये मी 4 लवंगा टाकणार आहे. आता यामध्ये मी 4 काळी मिरी टाकणार आहे. गुळांब्यासाठी मी इथं अख्ख्या खड्या मसाल्यांचाच वापर केलेला आहे, पावडरचा वापर करायचा नाही. इथं बघा आपला पाक तयार झालेला आहे, पातळ झालेला गूळ. त्यामध्ये आता आपण आपल्या कैऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. गुळाचा पाक करायचा नाही, फक्त तो गूळ वितळला की त्यामध्ये आपण कैऱ्या टाकून द्यायच्या आहेत. या मिश्रणामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि गुळांबा करताना अगदी कमी गॅस ठेवायचा आहे. आता यामध्ये मी 1 चमचाभर मिरची पावडर टाकणार आहे, त्यामुळे टेस्ट अगदी छान चटपटीत येते. गुळाच्या मिश्रणाला आता कैरीमुळं पाणी सुटलेलं आहे, तर आपण हे मिश्रण आता झाकून ठेवणार आहोत. साधारण 5 ते 10 मिनिटं हे मिश्रण झाकून ठेवायचं. आता गुळामध्येच कैरी आपली चांगली शिजलेली आहे, परंतु मला आता हा पाक आटवून घ्यायचा आहे. खूप जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळही करायचं नाही. आपला गुळांबा असा रसरशीत असा झाला पाहिजे. त्याचा जो रस आहे त्याचा जास्त उपयोग करता येतो. लहान मुलांना सॉससारखं पण खायला द्यायला खूप छान वाटतं आणि चपातीलाही लावून दिलं तरी खूप छान पोळीचा तो रोल होतो.
शेवटी आता मी गॅस फुल करून घेतलेला आहे आणि त्यातला पाण्याचा अंश जरा थोडासा आटवायचा आहे, जेणेकरून असा रबरबीत असा झाला पाहिजे आपला गुळांबा. तुम्ही पाहत असाल असा चिकट असा छान झालेला आहे. थोडासा एकतारी पाक होतो त्या पद्धतीने आपण हा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे टिकतोही छान, पाण्याचा अंश पूर्ण निघून जातो, त्यामुळे वर्ष दीड वर्ष टिकतो. गुळांब्याचं टेक्स्चर साधारण मधाच्या प्रमाणात झालं की आपण बंद करून घ्यायचा आहे गॅस. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपला गुळांबा पूर्ण थंड करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण बरणीमध्ये भरून घेणार आहोत. इथं गुळांबा मी सर्विंग बाउलमध्ये काढलेला आहे. वर्षभर टिकणारा, चटपटीत लागणारा असा गुळांबा नक्की तुम्ही तयार करून पहा आणि कसा झाला तो नक्की.